तपासावर समाधानीचा विषय नाही, आम्ही सगळ्यांवर भरोसा व्यक्त केलाय. आम्ही मुख्यमंत्री साहेबांवर, तपास यंत्रणेवर आम्ही विश्वास देतोय. फक्त काय आहे की आमच्या भावना आहेत जनसामान्यांच्या की लवकरात लवकर हे सगळं झालं पाहिजे, त्या दिशेनं ते करतायत काम सगळं. आणि तशी आम्हाला उद्या माहिती भेटेल ते आम्ही तुम्हाला सांगू.
अधिकाऱ्यांनी बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आले होते भेटायला?
आम्ही स्वतःहून आलो होतो की कुठंपर्यंत काय चाललंय ते बघण्यासाठी आलो होतो.
कुणाची भेट झाली ते काय म्हणाले?
गुजर साहेबांना भेटलोत आम्ही. एक जास्त काही वेळ तुमच्यासोबतच आत्ताच आले ते, त्याच्यामुळे जास्त काही बोलणं झालं नाही.
हो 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 हो.
उद्या आम्ही भेटतो आणि भेटणार आहे सविस्तर.
ज्या महिलांना आणलेलं आहे त्या महिलांचं काय संबंध आहे, काय प्रकरण आहे, काय त्या कोण आहेत,
काय ते त्यांना माहिती आहे. आता ते तुम्ही ते त्यांच्या पत्नी आहेत त्या
काय नाव?
ज्योती जाधव.
त्यांना अटक केलं की ताब्यात घेतलं?
हा नाही, त्यांचं चौकशी चालू आहे त्यांची, त्यांचं स्टेट
आरोपी अटके संदर्भामध्ये काही चर्चा झाली का आणि काय त्यांच्याकडून म्हणणं?
CIDची टीम आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला मी बोललो, कारण अर्धवट माहितीला तुम्हाला जर मी बोललो तर मग आजचं माझं बोलणं चुकीचं होईल.
नाही नाही, तुमची थांबा ना जरा.
उद्या
याला तुमची पोलिसांकडे या सगळ्या सिस्टीमकडे काय मागणी आहे पुरवणी जबाबाबद्दल त्या?
ते आम्ही उद्या ज्यावेळेस आम्हाला कळेल ना सगळं, म्हणजे आता त्यांच्यावर पण काही गोष्टी कसं असतंय, आपण आत्ता लगेच म्हणलो सगळं की मग सगळं आपल्याला मटेरियल पोचू शकत नाही, त्यांचा पण आपल्याला विचार करावा लागतो. तर त्याच्यामुळं उद्या आम्हाला ज्यावेळेस सगळी माहिती कळत, आज पण मी इथं स्वतःहून आलोय, उद्या पण मी तिथं जाणार आहे, मला बोलवलंय उद्या, माहिती घेऊन मी तुम्हाला सविस्तर सगळ्यांना बोललो. तुम्हाला सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे, मी पहिल्या दिवशीपासून तुमच्या दूर कुठेही गेलेलो नाही, तुमच्या समोर आहे. आणि जे आहे ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी शेअर करतो.
पण एक गोष्ट आहे की तुम्ही तुमचा आग्रह आहे, तुमची विनंती आहे पोलिसांना, प्रशासनाला किंवा सहआरोपी करा म्हणून, त्या संदर्भात जबाब द्यायला तुम्ही पण तयार.
माझी एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, आणि तुम्ही म्हणजे गांभीर्यपूर्वक लक्षात घ्या. मी आत्तापर्यंत असं म्हणलेलो आहे आत्ता वारंवार, जे माझ्या भावाची हत्या झाली त्या भावाच्या हत्येमध्ये जे कुणी कटकारस्थान केले, जे कुणी सह आरोपी आहेत त्यांना 100% शिक्षा झाली पाहिजे, हे मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, आत्ता पण म्हणतोय आणि कधी पण म्हणणार. आणि न्याय भेटल्याशिवाय मागे सरकणार नाही, न्याय मिळेल.
Thank you. Thank you.